बारामतीकरांनो, माझ्यासारखा आमदार परत कधीच होऊ शकत नाही, बाकीच्यांचा घास नाही. अजित पवारांची जोरदार फटकेबाजी. बारामतीकरांनो, माझ्यासारखा आमदार परत कधीच होऊ शकणार नाही, बाकीच्यांचा घास नाही घास. मला लोकांनी लाखापेक्षा जास्त मतं दिली आहेत, अशी जोरदार फटकेबाजी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केली आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखाना परिसरातील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या नूतनीकरण सोहळ्यात ते बोलत होते. ajitpawar म्हणाले की राज्य शासनाने धोरण घेतलेलं आहे की कॅनॉलमधील पाणी न देता बंद पाईपलाईनद्वारे पाणी द्यायचं. मी काही गोष्टी सांगत नाही, कारण मी बोललो की हे लगेच टी व्हीला देखील दाखवतात आणि त्याचा मला दुसरीकडे त्रास होतो. जूनपर्यंत तुमचे कॅनल बंद होणार नाहीत. आता म्हणाल कॅनलवरची कनेक्शन तोडू नका, बाकीच्या लोकांचा पण विचार करा की दत्तात्रय भरणे यांनी तिकडे काय हाताला चुना लावत बसायचं का? काही जण येतात, संचालक मंडळाला भेटतात आणि सांगतात दर वाढवून द्या. दर वाढवून द्यायला पैसे तर हवेत ना. काही वळत नाही, कळत नाही आणि दाखवायचे आम्ही शेतकऱ्यांसाठी काहीतरी करतोय. सुरुवातीच्या काळात माळेगाव कारखाना साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालत होता. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. प्रत्येकाचा काळ असतो. आम्ही पण बारकाईनं विचार करतो. नदीच्या पाण्याचा प्रश्न आहे. नदीच्या पाण्याला मी एकटा जबाबदार आहे का? अनेकांनी आधी याचं नेतृत्व केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Baramati.
विश्वास मार्केट कमिटीला किती पैसे आले? सात कोटी. कशाला म्हणतात सात कोटी? कुठल्या मार्केट कमिटीला आले? अरे तुम्हाला परत माझ्यासारखा आमदार मिळूच शकत नाही. माझं काम बोलतं काम. सात कोटीची आता तिथं मी इमारत करतोय. आमचं धारगडवाडीला जनावरांचा बाजार हे आपण तिथं करतोय. सतत जरी मी इथं नसलो तरी यांना फोन असतात. मध्ये जरा चूक झाली माझ्या ऑफिसकडनं, राजेश देशमुखांना माझा सेक्रेटरी केला. जे विभागीय आयुक्त होते कोकणचे ते पाठपुरावा करतात, विचारांना सगळ्यांना.